आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी जाणून घ्या संपूर्ण माहिती. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण सरकारी कर्मचारी असल्यास किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये काम करत असल्यास ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. केंद्र सरकारने पेन्शनमध्ये नियमामध्ये मोठा बदल केला आहे, जे आता काही वर्षांना कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या फायद्यापासून वंचित ठेवू शकेल. त्याचवेळी सरकारने नैसर्गिक वाढीसंदर्भात एक महा मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. कंटेंट नवीन नियम काय आहे? पूर्वी काय नियम होता? जबाबदारी वाढली, नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय, हा बदल का आवश्यक होता? नवीन नियम काय आहे? बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा आणि पेन्शन दुरुस्ती नियम दोन हजार पंचवीस यांना अधिसूचित केले आहे. या अंतर्गत जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याने नंतर पी एस यूमध्ये सामील झाले आणि गैरवर्तनामुळे डिसमिसल किंवा काढून टाकले गेले तर त्याला पेन्शन आणि सेवानिवृत्तीचे फायदे मिळणार नाहीत. या नियमात असे म्हटले आहे की अशा प्रकरणामध्ये पी एस यूने केलेल्या कारवाईचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाने केला जाईल. पूर्वी काय नियम होता? पूर्वीच्या नियमानुसार कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमात काम करत असताना त्यांना डिसमिस केल्यावर सेवानिवृत्तीचे फायदे मिळवत असत. हा फायदा थांबवू शकणाऱ्या नियमामध्ये कोणतीही स्पष्ट तरतूद नव्हती. हा नियम केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस पेन्शन नियम दोन हजार एकवीस अंतर्गत लागू आहे, जो एकतीस डिसेंबर दोन हजार तीनपर्यंत नियुक्त केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यावर प्रभावी आहे. I A S, I P S, I F S, railway प्रासंगिक किंवा दैनंदिन कर्मचारी वगळता जबाबदारी वाढली. या दुरुस्तीनंतर पी एस यूमध्ये सामील झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची जबाबदारी आणि पारदर्शकता आणखीन वाढली आहे. आता डिसमिसल किंवा शिस्तबद्ध कारवाईनंतर पेन्शनची हमी दिली जाणार नाही. नैसर्गिक वाढीबद्दल मोठा निर्णय. केंद्र सरकारने ह्या कल्पनेच्या वाढीवर मदत निर निर्णय घेतला आहे. यापूर्वी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील वाढीस एक जुलै किंवा एक जानेवारी फायदा मिळाला नाही. आता ह्या नवीन निर्णयानंतर अशा कर्मचाऱ्यांना न्यासाचा फायदा देखील मिळेल, ज्यामुळे त्यांची पेन्शन रक्कम वाढेल. हा निर्णय अशा कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देईल ज्यांना के केवळ एका दिवसामुळे पगाराची भाडेवाढ चुकली आहे. हा बदल आवश्यक का आवश्यक होता? सरकारी सेवेत काम करताना किंवा पी एस यूमध्ये काम करताना शिस्त राखणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्याचवेळी कर्मचाऱ्यांना नैसर्गिक वाढीशी संबंधित दिलासा यासारखा न्याय फायदे देखील मिळावेत.